एक कंपनी होती एच बी एन म्हणून, त्या महिलांनी पैसे अटकवले होते. नाही नाही
स्पीकर ऑन करा.
हॅलो, हां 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 मग गटकळ सरांना करू का?
स्पीकरवर टाका ना.
स्पीकर टाकेले, मोबाईल माझा खराब आहे, त्याच्यामुळे आवाज येत नाही.
हॅलो. सर नमस्कार. अ, सर आपल्या कंपनीचं पूर्ण नाव काय आहे? बरं सर, इथले काही महिला आहे साकोऱ्याच्या. हां, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यासोबत फ्रॉड झाला आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे? हां, ठीक आहे ना, काम बंद झालं पण हे गरिबांचे पैसे त्याचं काय करायचं? कोणाची? कोणी टाकली कंप्लेंट? कंप्लेंट कोणी टाकली ती? बरं, आता ती केस जेव्हा लागेल त्याच्यात खूप वेळ जाणार आहे ना साहेब. हां बरं, मग एक काम करा ना, तुम्हाला वेळ कधी मिळेल? बरं, सोमवारी किती वाजता याल तुम्ही? हां, सोमवारी पण काम आहे. बरं, कधी याल मग तुम्ही? तसं नाही ना दादा, असं आता तुमचं काम आणि आमचं काम ते ॲडजस्ट झालं पाहिजे ना. असं कसं का म्हणता तुम्ही? कधी? बरं, मंगळवारी सगळे तुमच्या कंपनीचं डॉक्युमेंट, तुमचं एम्प्लॉय लेटर वगैरे घेऊन या पोलीस स्टेशनला. बोला. हॅलो, बोला ना. अहो, त्याचं लेटर असेल ना तुमच्याकडं, एम्प्लॉय लेटर. ऐका ना, ह्या मॅडमकडून जेव्हा तुम्ही पैसे घेतले ना, मग कोणी घेतले? अहो, कंपनीचे तुम्ही एम्प्लॉय होते ना पैसे घ्यायच्या वेळेस. अहो, एजंटचं काहीतरी लेटर असेल ना साहेब. ऐका ना, मग तुम्ही फुकट काम करत होते का?
मोबदला होता म्हणजे तुम्ही कंपनीच्या एम्प्लॉय होता साहेब. नियम असा सांगतो, तुम्ही ज्या ज्या कंपनीकडनं पैसे घेता किंवा काय घेता ना, त्या कंपनीचे तुम्ही एम्प्लॉय असताना त्याचं लेटर असतं तुमच्याकडे. हां, ते लेटर पण मला द्या, नाही तर मी तुमच्या नावाचा पण गुन्हा दाखल करू शकतो की तुमच्याकडे कुठलंही लेटर नसताना अपंग स्त्रीकडून तुम्ही पैसे घेत होते आणि ते धमकी देऊन घेत होते. हां, असं मी गुन्ह्यामध्ये नोंद करू शकतो एम्प्लॉय लेटर जर तुमच्याकडे नसेल तर, बरोबर ना? ते तेच सांगताय ना का माझ्याकडे खंडणी मागत होते कंपनीच्या नावाने. हां, मग मग एक काम करा ना, मला हे नका सांगू मी तिथं कामाला होतो आणि एम्प्लॉय लेटर नाही दिलं. तुम्ही त्या मॅडमकडनं रीतसर पाव पैसे देत होते, पैसे घेत होते, त्याच्या पावत्या आहे, ऐका ना. हां, बरं, कोणते लोक होते सांगा त्यांना. तुमच्याकडे अजून दुसरे लोक येत होते असं ते म्हणताय.
आहे, त्यांचे नंबर आहेत ना माझ्याकडे.